झालाच पाहिजे. अरे तुमची अनेक भाषणं मी ऐकली, संजय पाटील पैरा फेडतो, पैरा फेडतो. पत्रकारांना भावांना माझा प्रश्न पडतो, संजय पाटलाचं ह्यांचं का फाटलं? अरे पैरा सगळ्याचा फेडतो, गोपीचंदचा पैरा ह्यांना का नाही फेडला? का दुखतंय का पैरा फेडायला? सगळ्या पाच वर्षातल्या बातम्या काढून बघा. दोन हजार चौदाची लोकसभा झाली आणि दोन हजार चौदाची विधानसभेतले सगळे पेपर काढून बघा. अजितराव घोरपडेंनी पाठिंबा दिला, संजय पाटलांची बातमी आहे, अजितराव घोरपडेंचा पैरा फेडणार. विलासराव जगतापांनी पाठिंबा दिला, विलासराव जगतापांचा पैरा फेडणार. अरे मग गोपीचंद पडळकरना पाठिंबा दिला, संजय पाटलाची एक पण का बातमी आली नाही? गोपीचंद पडळकरचा पैरा फेडणार आणि त्याला आमदार करणार, का आली नाही? आली का? माझ्या विरोधात मतदान केलं, मी कुणाकडे तक्रार केली नाही ना, मी मुख्यमंत्री महोदयांच्याकडे केली, मी कुणाकडे तक्रार केली नाही. ज्या दिवशी निवडणूक झाली आणि मुंबईमध्ये सगळ्या आमदारांचा एक सत्काराचा कार्यक्रम होता आणि मी एका बाजूला भाजपच्या कार्यालयात थांबलो होतो आणि मुख्यमंत्री तेव्हा आले, प्रदेशाध्यक्ष होते आणि मला बोलले कशी काय सीट पडली, मला बाजूला घेतलं आणि कशी काय सीट पडली, मी काय बोललो नाही, मी तक्रार केली नाही. मी तक्रार करणारा कार्यकर्ता नाही आहे, मी रडणारा कार्यकर्ता नाही. मी सांगितलं लोकांना मी नको असेल मला पुढे मी लोकांच्याकडे जाईल आणि लोकांच्याकडे निवडणूक लगेच लढेल, पण मी तक्रार नाही करणार. पण मी चार महिन्यापूर्वी जे सांगितलं ते संजय पाटलांच्या पायाखालची वाळू घसरायला चालू झाली. झाली का नाही? संजय पाटील कोण होता या सांगली जिल्ह्यातला? डॉन, डॉन, डॉन होता का नाही संजय पाटील? गोंड होता मोठा, बरोबर ना? लोक लटा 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 हलायचे संजय पाटील म्हणल्यावर. आता तुम्ही हलताय का लटा लटा पाटला नाव काढ? बघा माझ्या पत्रकार मित्रांनो, संजय पाटलांना तुम्ही घाबरता का? हात वर करून सांगा, त्याला भेटा का तुम्ही? डर नाही लागता क्यों? हे गोपीचंद पडळकरचं काम आहे. लोक बोलतात गोपीचंद करतो काय, त्याला पद नाही, संविधानिक दर्जा नाही, त्याला फंड नाही. अरे मी लोकांना स्वाभिमानी बनवतो, भयमुक्त करतो. संजय पाटील चार महिन्यापूर्वी डॉन होता, आता त्याला गाळक कुत्रा विचारत नाही. एक ताकद माझी आहे आणि मला तो अधिकार आहे, राईट आहे. मी त्यांच्यासाठी काम केलंय. अरे मी काय अन्याय सहन करणारा वाटतो का तुम्हाला? भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या आमदारांचा विरोध, तरी संजय पाटलांना तिकीट. काय जादू आहे? जादू नव्हती, त्यांना ह्याच्यावर विश्वास नव्हता. हे नाना पटोले दुसरा होईल या भ्यान ह्याला तिकीट दिला. तो तिथं थांबणार नाही, लगेच काँग्रेसकडे जाणार. बोलत होता तो काँग्रेस बरोबर, इधर तिकीट नहीं मिलने वाला, मुझे इधर से दे दो, म्हणत का नाही? म्हणून संजय पाटलांना माझं जाहीर आव्हान आहे, गोपीचंद पडळकरची लायकी काय ना हे आता इथं येऊन बघा. गोपीचंदच्या बरोबर या जिल्ह्यातली लोक आहेत, चिंचणी गावातली लोक माझ्या सोबत आहेत, मला फोन करून पाठिंबा देतात. हे माझं काम आहे मित्रांनो, हे काम आहे. म्हणून तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो, या महाराष्ट्रातल्या वंचितांना जर तुम्हाला नेतृत्व करायची संधी द्यायची असेल तर प्रकाश आंबेडकर सोलापुरातून आणि अकोल्यातून निवडून गेले पाहिजेत. सोलापुरातल्या सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे, एक सुद्धा मत तुम्ही दुसरीकडे देऊ नका. बाळासाहेबांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नातू आपल्याला संसदेत पाठवायची एक संधी मिळते, संधी त्या सोलापुरातल्या जनतेनं त्या संधीचं सोनं करावं आणि जे राज्यामध्ये वंचितांचे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहावं. सांगली जिल्ह्यातल्या तमाम लोकांना आणि वसंतदादांचं वारस असलेल्या विशाल पाटलांना मला सांगायचं आहे, माझे फोटो त्यांनी व्हायरल केले विशाल पाटलांनी, आणि माझ्या बरोबर एक संघ माणूस फिरतोय त्यांनी दोघांनी, मला माहित होतं. अरे मग काय फोटो व्हायरल केले तर काय माझं घर उठतं, काय होतं? मी काय कोणाच्या मसराचा गडी वाटलो का तुम्हाला? आज उत्तमराव इथं स्टेजवरती उपस्थित आहेत, तुम्हाला अनेकांना प्रश्न असतील उत्तमराव इथं कसे? अरे जीवाभावाचे आहे ते, सगळे नाटके करतात, ते तुम्ही करा ना. अरे मोदींच्या विरोधामध्ये आपण मतदान केलं आणि मोदी शरद पवारांच्याकडे येऊन बसतात आणि म्हणतात की शरद पवारांचा सल्ला घेतो. हे कसं काय चालतं रे, कसं काय चालतं? मग तुम्ही सुद्धा दिवसात दहा वेळा लबाड बोलायला शिका या प्रस्थापितांना. त्यांना शब्द देत राहावा आणि शब्द फिरवत राहावा. काकाला शब्द द्या, फिरवत राहावा. दादाला शब्द द्या, फिरवत राहावा. अरे आपण काय त्या मसरावचं गडी आहे, कोण आहे आपण, कोण आहे, कुठला काका, कसला काका, काय संसदेत मानलं? संसद हे देशाचं सर्वोच्च सभागृह आहे, मंदिर आहे. त्या मंदिरातून कायदे केले जातात, त्या मंदिरातून चुकीचे कायदे बाजूला केले जातात. देशाच्या हिताचं काम तिथं केलं जातं. जागतिक लेवलला या देशाचा देशाची उंची वाढवावी असं काम केलं जातं. संजय पाटलांनी कुठलं काम तिथं केलं उंची वाढवायचं? केलं का? केलं का काम तुम्ही? उंची वाढवायचं काम केलं का त्यांनी? नाही केलं. आणि ते करू शकत नाहीत. ते फक्त भ्रष्टाचार करू शकतात. आणि त्याला फोन कर, त्याला फोन कर, तंबी दे, अमक कर, तमक कर, फलान कर, तासगावात येऊन दाखवा, अमक करतो, तमक करतो, फलान करतो, करतो, काही करत नाही. म्हणून या आठ पंधरा दिवसात तुम्ही हुरळून जाऊ नका. आज गर्दी झाली ना, आम्ही निवांत झोपतो. माझे हात जोडून विनंती आहे, हात जोडून, जर गोपीचंद पडला ना या महाराष्ट्रातल्या वंचितांना संधी मिळणार नाही. जर प्रकाश आंबेडकर जर पडले तर तुम्हाला नेतृत्व मिळणार नाही. बाबा, आमची काय चूल पेटाची बंद आहे का? नाही आहे. आम्ही कशासाठी करतोय? भाजपमध्ये व्यवस्थित होतं ना, का बाहेर पडलो? कशासाठी बाहेर पडलो? अरे लोकांना तिथं संधी मिळत नाही, लोकांना नेतृत्व करायला चान्स नाही, म्हणून तिथं मी उभा राहिलो होतो. आणि आणि अशी परिस्थिती आहे. सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, माझी आई आहे, दुसरं कोणी नाही आहे, आई आहे माझी. आणि आई कशी काय आल्या मला पण कळणार, रानात असते आज इकडे आल्या. बस बस, माझी आई रानात काम करते, पन्नास पोती ज्वारी दरवर्षी काढते, काय गरज आहे का सांगा आम्हाला? आजही काम करते. आमच्याही शेळ्या आहेत, आमच्याही मेंढ्या आहेत, आमची गुरु आहेत, आमच्याही म्हशी आहेत. मी काय असा काय वर्ण पडलोय का? का सगळं बदलतंय राजकारणात आल्यावर? अरे माझी नाळ मातीची आहे, माझी नाळ इतक्या सांगली जिल्ह्यातल्या लोकांची आहे. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, या सांगली जिल्ह्याचं नाव जर देशामध्ये करायचं असेल तर सगळ्या पोरांनी वंचिता बरोबर यायला पाहिजे. मला त्यांच्या पोरांना माझी हात जोडून विनंती आहे, अरे नेतृत्व करायला तुम्हाला संधी आहे, तुम्ही या वंचित मध्ये या. जे जिल्हा परिषद सदस्य आहेत, ज्यांना आमदार व्हायचं आहे तिथं तुम्हाला तिकीट मिळत नाही, ज्यांना सरपंच सुद्धा होता येत नाही त्यांनी इकडे या, इथं तू झेडपीचा सदस्य होशील बाबा. हे गाडी अजून मोकळी आहे तवर जागा धरून बस. हे जर गाडी एकदा भरली तर परत जागा मिळणार नाही, परत लोंबकाळशील, गाडी थांबणार नाही. परत म्हणणार आला असतो तर बरं झालं असतो. म्हणशील काय? वंचितच्या तिकिटाबद्दल कोण चर्चा करत होतं का चार दिवसापूर्वी? आता कसं आहे, घाबरून गेलेत. बाळासाहेबांची आणि गोपीचंदची भेट झाली, विषय संपला. या राज्यामध्ये निळा पिवळा हिरवा एकत्र आलाय आणि भगव्या पोरांना माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही यामध्ये सामील व्हा आणि या राज्यामधलं दोन हजार एकोणीसचं विधानसभेचं सरकार हे बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला स्थापन करायचं आहे. मला कालपासून पन्नास आमदारांचे फोन आले असतील, एक नंबर केलाय आम्ही मागणं येतो, एक नंबर केलाय आम्ही मागणं येतो. ही वस्तुस्थिती आहे. अरे जे दहा दहा हजार मताने पडले, जे पाच पाच हजार मताने पडलेत ना, ते बाळासाहेबांच्या पाठीमागं ठामपणे मागं लागले की मला तिकीट द्या, मला तिकीट द्या, मला तिकीट द्या. आणि मग दोन हजार एकोणीस ला जर तुम्ही पंधरा दिवस अगोदर यायची भाषा कराल, ठीक आहे बाळूमामा ट्रॅव्हलचं तिकीट द्यावं, म्हणताल आम्हाला तिकीट द्या, आम्हाला तिकीट द्या, तुमचं काम बघून तिकीट दिलं जाईल असं बाळासाहेबांचं मत आहे. म्हणून आपण सगळ्यांनी या चळवळीमध्ये काम केलं पाहिजे, तळागाळामध्ये गेलं पाहिजे. आणि सांगली जिल्ह्यातल्या, सांगली शहरातल्या, मिरज शहरातल्या लोकांना माझी विनंती आहे, या सांगलीची तुम्ही परिस्थिती काय केली बघा. हा विशाल पाटील आता नेतृत्व करतोय. मागच्या मदन भाऊंच्या जिल्हा परिषद जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीमध्ये दादाला वाटून मदन भाऊला पाडलं. अरे सख्खा चुलत भाऊ तुम्ही पाडता, प्रतीक पाटलांना तुम्ही पाडलं, मदन भाऊला दोन विधानसभेला हे विरोधात होते. अरे घरातल्या माणसांना हे सपोर्ट करत नाहीत. प्रतीक दादाचं तिकीट मागायला गेल्यावर हा विशाल पाटील म्हणतो याला याला तिकीट देऊ नका. कोण म्हणतोय? तुम्ही पेपरला वाचलं का नाही?
की प्रत्येक दादाला तिकीट देऊ नका, याच्याकडे पैसे नाहीत. त्याला काय टाटान काढलाय?